नमस्कार, अतिशय महत्त्वाच्या आणि उपयोगी टिप्स, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास Cook With Priyanka Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता आपण टिप्स पाहूयात. नंबर 1, उपमा बनवताना रवा भाजताना किंचित जिरे घालून भाजावे. उपमा खूप स्वादिष्ट आणि रुचकर लागतो. टीप नंबर 2, पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडे तांदळाचे पीठ व तसेच 1 ते 2 चमचे रवा टाकावा, म्हणजे पुरी छान एकदम मस्त कुरकुरीत लागते. टीप नंबर 3, काळा मसाला वाटणाची भाजी बनवताना 1 किंवा 2 हिरव्या मिरच्या टाका, म्हणजे भाजीची चव छान आणि स्वादिष्ट लागते. टीप नंबर 4, शेंगदाणे भाजून घेण्याच्या अगोदर कडक उन्हामध्ये छान मस्त वाळवून भाजा, म्हणजे भाजण्यासाठी गॅस जास्त लागत नाही. टीप नंबर 5, कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना निवडून व्यवस्थित पेपरमध्ये गुंडाळून मगच फ्रीजमध्ये ठेवा, कारण पेपरमध्ये ठेवल्यामुळे भाज्यांना पाणी सुटत नाही आणि भाज्या जास्त काळ हिरव्यागार राहतात तसेच टिकून राहतात. टीप नंबर 6, कोणतीही भाजी बनवताना 1 चमचा बारीक रवा टाका, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. टीप नंबर 7, कांद्याचे एकदम बारीक स्लाइस हवे असतील तर वेपर्सच्या खिसणीने खिसा. एकदम छोट्या छोट्या स्लाइस आपल्याला हव्या तशा आकारात लहान मोठ्या साईजच्या मिळून जातात. टीप नंबर 8, घरात भाजीला काही नसेल तर साठवणीचे वेपर्स पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनिट भिजवून बटाटा चिप्स भाजी बनवू शकता. ही भाजी चवीला खूपच अप्रतिम लागते, तसेच लहान मुलांना खूप आवडते. टीप नंबर 9, मधाची बाटलीमधील मध घट्ट झाला असेल तर मधाची बाटली गरम पाण्याच्या भांड्यात ठेवावी. टीप नंबर 10, दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडे बेसन पीठ भाजून घाला, म्हणजे भाजी खूप चवदार लागते. टीप नंबर 11, पनीरची भाजी घट्ट होण्यासाठी तीळ मस्त भाजून भिजत घालून मसाल्यामध्ये वाटण करून घाला. भाजी एकदम घट्ट आणि स्वादिष्ट बनते. टीप नंबर 12, मासवडी बनवताना तुटत असेल तर कापड न वापरता प्लॅस्टिकच्या कागदाला किंवा प्लॅस्टिकच्या कापडाला तेल लावून मासवडी छान मस्त दुमडून बनवावी, म्हणजे अजिबातच तुटत नाही. टीप नंबर 13, शेवग्याच्या शेंगा करताना त्यामध्ये चिमूटभर साखर टाका, म्हणजे शेवग्याच्या शेंगाचा कडवटपणा थोडासा कमी होतो. टीप नंबर 14, उडीद पापडाच्या डब्यात मेथीच्या बिया टाका, त्यामुळे उडीद खराब तर होत नाही आणि जाळ्या पण लागत नाहीत. टीप नंबर 15, कारल्याची भाजी बनवताना छोट्या गुळाचा खडा पण वापरा, तसेच उकडताना लिंबू देखील पिळा. तसेच लिंबू कट करून 4 फोडी करून टाका, म्हणजे कारले आंबट गोड तिखट आणि चवीला अप्रतिमच लागते. टीप नंबर 16, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना मोडत असेल तर पिठामध्ये थोडेसे कोमट पाणी घालून पीठ मळा, नंतर भाकरी बनवा, अजिबातच मोडत नाही. आणि तसंच तुम्ही पीठ मळताना शिजवलेला भातही घालू शकता किंवा रात्रीची कोणतीही भाजी, बेसन, कांद्याची पात वगैरे घालून जर भाकरी बनवली तर खूपच अप्रतिम लागते. टीप नंबर 17, वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाले की लगेच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून जाते, कारण की त्या भांड्याला घाम आलेला असतो. टीप नंबर 18, मीठ जर ओले झाले असेल तर मीठ गॅस मंद आचेवर 5 मिनिट कोरडे गरम करून कोरडे करा. टीप नंबर 19, चिंचा, आमसूल व कोकम काचेच्या किंवा चिनी मातीच्या भरणीत ठेवावी. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यातील आम्लतत्वावर त्याचा परिणाम होतो. टीप नंबर 20, केळी ओल्या कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्याने कधीही काळी पडत नाही, चांगली राहतात. टीप नंबर 21, वांगी चिरल्यावर पाण्यात थोडे मीठ टाकायचं, म्हणजे वांगी काळे पडणार नाही. टीप नंबर 22, प्रेशर कुकरमध्ये जर तुम्ही पास्ता बनवत असाल तर त्यातील स्टार्चची मात्रा अधिक वाढते, हे शरीरासाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळे पास्ता नेहमीच कढईमध्ये बनवावा. टीप नंबर 23, दोडक्याची भाजी बनवताना काढलेली साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. टीप नंबर 24, कांदा 2 भागात कापून तसाच थंड पाण्यात 5 ते 10 मिनिटे ठेवल्यास कापताना डोळ्यात पाणी येत नाही. टीप नंबर 25, तव्याचा काळपटपणा दूर करण्यासाठी तुम्ही लिंबू आणि मिठाचा वापर करू शकता. काळा पडलेला तवा गॅसवर कमी आचेवर ठेवा आणि गरम तव्यावर पाणी टाका. पाणी गरम झाल्यानंतर त्या पाण्यात 1 चमचा मीठ टाका आणि एका लिंबाच्या तुकड्याने तवा चांगला घासा. बघा, तुमचा तवा काही क्षणातच नव्यासारखा स्वच्छ दिसेल. टीप नंबर 26, जर तुम्हाला पोळ्या मऊ करायच्या असतील तर पीठ मळताना त्यामध्ये थोडेसे दूध घाला.
टीप नंबर 27, भरणीमध्ये लोणचे देण्यापूर्वी भरणीच्या तळाशी मिठाचा थर ठेवावा, त्यामुळे लोणचे खराब होत नाही. टीप नंबर 28, हिरवी सिमला मिरची खाल्ल्याने लठ्ठपणा होत नाही. टीप नंबर 29, रक्त घट्ट होऊ नये म्हणून रोज व्यायाम करावा. टीप नंबर 30, रिकाम्या पोटी अंघोळ करावी, यामुळे म्हातारपण लवकर येत नाही. टीप नंबर 31, दातदुखी असल्यास दातामध्ये लवंग ठेवा, आराम मिळेल. टीप नंबर 32, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावेत, तुम्हाला आराम मिळेल. टीप नंबर 33, लसणाच्या पाकळ्या तिळाच्या तेलात बारीक करून लहान मुलांच्या आणि मोठ्यांच्या शरीरावर मसाज केल्यास सर्दी, खोकला, कफ आणि हाडे दुखणे यासारख्या समस्यापासून लवकर आराम मिळतो. टीप नंबर 34, जर तुम्हाला सतत डोकेदुखीचा त्रास होत असेल तर तुमच्या आहारात पालकाचे सेवन करू नका. टीप नंबर 35, डोक्यात खूप कोंडा होत असेल तर आंबट दह्याने डोक्याला मसाज करा आणि अर्ध्या तासानंतर डोके धुवा, यामुळे कोंडा लवकर दूर होईल. टीप नंबर 36, मेथीचे पाने बारीक करून चेहऱ्यावर लावल्याने मुरूम आणि डाग दूर होतात आणि चेहरा उजळतो. टीप नंबर 37, लहान मुलांच्या पोटात जंत असल्यास त्यांना कांद्याचा रस दिल्याने पोटातील जंत दूर होतात. टीप नंबर 38, उकडलेले हरभरे, हरभऱ्याची चपाती किंवा भाजलेले हरभरे खाल्ल्याने पचनशक्ती वाढते आणि याच्या सेवनाने शारीरिक कमजोरी दूर होते. टीप नंबर 39, भेंडीच्या भाजीत टोमॅटो टाकल्याने लहान मुलं अगदी आवडीने खातात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. चला तर या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर Cook With Priyanka Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.